amravati मध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम होणार आहे, जिथे भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार केला जाणार आहे. या भव्य सोहळ्याच्या तयारीकरिता शहरात कसून सराव करण्यात आलाय. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन amravati वकील संघाने केले आहे. या कार्यक्रमाच्या तयारीकरिता विमानतळापासनं ते पोटे कॉलेजमधील स्वामी विवेकानंद सभागृहापर्यंत कडेकोट बंदोबस्तात रंगीत तालीम घेण्यात आली. या रंगीत तालीममध्ये पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह उपायुक्त कल्पना बारवकर आणि अनेक DCP व पोलीस निरीक्षक उपस्थित होते. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि त्यांच्या टीमसोबत पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी संपूर्ण मार्गाची पाहणी केली. त्यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला आणि काही महत्त्वाच्या सूचनाही दिल्यात. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्तांनी कार्यक्रमस्थळ आणि भोजन स्थळाची विशेष पाहणी केली. त्यांनी माहिती दिली की सरन्यायाधीशांच्या आगमनादरम्यान काही ठिकाणी ओळखपत्राशिवाय प्रवेश प्रतिबंधित असेल. सुरक्षा व्यवस्थेत कोणतीही त्रुटी राहू नये याकरिता पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
amravati चे भूषण सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांचा amravati वकील संघातर्फे उद्या सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कारासाठी आज रंगीत तालीम CP Arvind Chawariya यांच्या मार्गदर्शनामध्ये आयोजित करण्यात आली होती. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी घटनास्थळी बघून सर्व ठिकाणचा सुरक्षेचा दौरा केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत उपायुक्त कल्पना बारवकर, DCP Sagar Patil आणि सर्व अधिकारी होते. विशेष म्हणजे इथे काही सूचना सुद्धा वकील संघाला देण्यात आलेल्या आहे. वकील संघाचे अध्यक्ष सुनील देशमुख, ॲडव्होकेट सुनील देशमुख त्यांच्यासोबत होते, अमोल मोडक त्यांच्यासोबत होते. त्यांनी सुद्धा सर्व सूचनेचं पालन करणार या प्रकारची गवाही दिली. जिथे जेवण करणार भूषण गवई साहेब ते सुद्धा घटनास्थळी जो गजानन महाराज सभागृह आहे ते सुद्धा बघितलेलं आहे. ऑडिटोरियममध्ये स्टेजचा सुद्धा सर्व पाहणी केलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भारताच्या सर्वोच्च पदावर असलेले सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सत्कारासाठी विमानतळापासून तर पोटे कॉलेज स्वामी विवेकानंद ऑडिटोरियमपर्यंत सुरक्षेचे बंदोबस्त करून आज रंगीत तालीम करण्यात आली आहे. रंगीत तालीम पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली असून उद्या सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या स्वागताची तयारी पूर्ण झालेली आहे. येथे CP Arvind Chawariya यांनी स्वतः इथे दौरा करून सर्व पाहणी केलेली आहे, स्टेजची पाहणी केलेली आहे. विशेष म्हणजे कुठे जेवण ठेवलेलं आहे ते सुद्धा स्थान त्यांनी बघितलेलं आहे आणि वकील संघाला सुद्धा काही सूचना देण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन सज्ज आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. उद्या कशा प्रकारे विमानतळापासून तर कार्यक्रम स्थळापर्यंत येथे कशा प्रकारे हा कॅनवा येईल त्याची रंगीत तालीम आज करण्यात आली आहे. यामध्ये सर्व अधिकारी, DCP, उपायुक्त कल्पना बारावकर, बाकी DCP अधिकारी आणि इन्स्पेक्टर सुद्धा इथे उपस्थित होते. मी कॅमेरा पर्सन मोहन सोबत हितेश किल्लेदार, CITY NEWS, amravati.